आपली फॅमिली गरीब असते, आई वडील गरीब असतात, स्ट्रगल असतं आणि आपलं आयुष्य जवळजवळ 20-25 वर्ष त्यांच्याबरोबर तसंच निघून जातं की आपण नेमकं करायचं काय. प्रॉब्लेम हा असतो की आपल्याला त्या वेळेत जे लहानपणापासून ते 20-25 वर्षापर्यंत आपण इम्पॅक्टेड असतो की आपल्यावरती गरिबी आहे किंवा हा प्रॉब्लेम आहे किंवा हे स्ट्रगल आहे. ह्याच्यातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग हा आहे की तुम्हाला त्या वातावरणातून स्वतःला बाहेर काढावं लागेल. एकतर तुम्ही घर सोडून कुठेतरी दुसरीकडे काम करू शकता किंवा असे पुस्तकं किंवा असे कोर्सेस अभ्यास करू शकता जे तुम्हाला मेंटॅलिटी चेंज करायला किंवा वातावरण चेंज करायला हेल्प करतील. जोपर्यंत तुम्ही ते वातावरण किंवा ती मेंटॅलिटी चेंज करत नाही, तुम्ही त्या स्ट्रगल मधून कधीच बाहेर पडू शकणार नाही. तुमची पुढची पिढी सुद्धा तुमच्यासारखी स्ट्रगलर राहून जाईल. म्हणून तुम्ही ज्या कुठल्या वयात आता तुम्ही आहात, please get up, read books, पुस्तकं वाचा, कोर्सेस करा, मेंटॅलिटी चेंज करा आणि शिकून पैसे कमवायला सुरुवात करा. नाहीतर तुमच्या आयुष्यात कधीच हा बदल घडणार नाही. तुमच्या आई वडील स्ट्रगल करत होते, तुम्ही पण करत राहाल आणि पुढचे आयुष्य आणि पुढची पिढी पण तसंच निघून जायची.